देशातला सर्वात मोठा पैलवान होता. त्यावेळेला पृथ्वीराज मोहोळ हा 1000 रुपयाला कुस्ती खेळत होता आणि पृथ्वीराज मोहोळचं वय आहे 20, वजन आहे 130 किलो. आणि अशा देशातल्या सर्वात मोठ्या पैलवानांचं आव्हान परिवर्तनानुसार डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मौजे अंकली, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव. अतिशय दिमाखात आज मैदानी कुस्तीमध्ये उतरलेला आहे पृथ्वीराज मोहोळ, कवळा बिलवा पैलवान. भारताचं सुपर हेवी गटामध्ये ऑलिम्पिकचं नेतृत्व परमिंदर चिमान जसं केलं, राष्ट्रकुलचं नेतृत्व अप्पालाल शेखनं जसं केलं सुपर हेवी गटामध्ये, स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार मामानी जसं केलं, तसं या पृथ्वीराज मोहोळ कडून भारताचं नेतृत्व अपेक्षित आहे. असा मोठा पैलवान आज डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उमेश मथुरा, भारत केसरी, हिंद केसरी या पैलवान बरोबर लढतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा या कुस्तीसाठी.
जोरात चप्पाळे.
हिंदुस्थान मधली सर्वश्रेष्ठ फाईट आज उघडते अंकलीमध्ये. डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांचं कौतुक आहे, अभिष्ट चिंतन सोहळा समितीचं कौतुक आहे. मी जो बोललो तो सुपर हेवी गटामध्ये राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक भारताला मिळवून दिलं, त्या अप्पालाल शेखची रतन मठपती अण्णांची कुस्ती झाली आहे. काय ना, शाहूपुरी तालमीला दोन सख्खे भाऊन एक पुतण्या महाराष्ट्र केसरी झालेला आहे. 1980 इस्माईल शेख, 1992 अप्पालाल शेख आणि 2002 मुन्नालाल शेख.
मुन्नालाल शेख.
हा, ते अप्पालाल शेख बरोबर आखाड्यामध्ये जे महान मलोबा आहेत, अखिल भारतीय महापौर हिंदुस्थान मधले पैलवान त्या स्पर्धेत उतरतात आणि या बेळगाव जिल्ह्याला अखिल भारतीय महापौर केसरीचं पदक रतनांना मठपती या महान मल्लांना आणून दिलेला आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एक आदरणीय नेता, निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवलक्रांती नेता डॉक्टर प्रभाकरांना कोरे साहेबांच्या सारखा नेता या बेळगाव जिल्ह्यानं, या अंकली गावानं या कर्नाटक राज्याला दिलेला आहे. त्यांच्या नावाला साजेल असाच कार्यक्रम या कमिटीनं जोडलेला आहे. पैलवान सचिन पुजारी, भारतातले कुस्ती संघटक, कौतुका. तुम्ही जरा उठून उभा राहो. कुस्त्याचं मैदान महाराष्ट्रात असू द्या, कर्नाटकात असू द्या, जोडण्याची जबाबदारी त्यांच्यावरती देतात, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यानंतर संजीव नागपूरचे, उठाव. पायाला भिंगरी बांधून गेली महिना झाला तुम्ही धरताय. टाळ्या वाजवा ह्याला, टाळ्या वाजवायला कंजूस करू नका. सन्माननीय पैलवान तात्यासाहेब आंबे कुठे गेले? खाली गेला का तुम्ही? जावा की वर. पिक्चरचा हिरो दिसतो पण डायरेक्टर दिसत नाही. हे तात्यासाहेब आंबे देसाई इंगळीचे. त्यानंतर सन्माननीय सुदर्शन पुजारी चिंचली तो आहे. ही माणसं पायाला भिंगरी बांधून डॉक्टर साहेबांचा वाढदिवस साजरा व्हावा यासाठी जातात संतोष चिंचले. कुठं आहे संतोष भाऊ? ओके. आणि सिद्धराम अपराज ही साधी माणसं. शबाश. अनेकांनी योगदान दिलं. या हलियेवाल्याची अण्णा एक कुस्ती लावाच तुम्ही. लय करताय हो. वय वर्ष 62 झाले.
62 ವರ್ಷ ವಯಸ್ಸು ಒಂದು. ದಿನ ಇಟ್ಟು ವ್ಯಾಯಾಮ ಆಕತಿ, ಮತ್ತೆ ಹೆಂಗ್ ಕರಗ್ಬೇಕು ನಾವು?
हा, प्राणायाम करतय, योगासन करतय. रोज पौष्टिक आहार आहे पोटात.
रोज 4-4 तास उडी मारतोय.
हा आणि 350, 365 दिवसात तर 150 दिवस बाहेर आहे. पाऊस आला तरच घरी आहे.
कुश्ती करिए, कुश्ती करिए. टाइम कभी भी आगे बढ़ सकता है, पीछे आ सकता है.
उमेश मथुरा जी
20 मिनट का 10 मिनट हो सकता है. जनता जनार्दन इसको तय करेंगे, ध्यान रहे.
देश के मशहूर पहलवान है आप. पूरे भारतवर्ष में पिछले 15 साल से आपका नाम चल रहा है. पैलवान पृथ्वीराज, तुम्ही नव्या दमाचे आहात. आपल्या घराण्याला फार मोठा इतिहास आहे. महाराष्ट्र केसरी झालाय, शांत होऊन चालणार नाही. तुम्हाला राष्ट्रकुलचं ओपन गटाचं नेतृत्व भारताचं करायचं आहे. ऑलिम्पिकला जायचं असेल तर उमेश मथुरा सारखी मोठमोठी आव्हानं स्वीकारावी लागणारच आहेत, कारण घराण्यानं कुस्तीची महाराष्ट्राला पंढरी बनवलेला आहे स्वर्गीय मामासाहेब मोहोळ.
ನೀವು ಕುಸ್ತಿ ಮುಗಿಯೋಣ ಮತ್ತೆ ರಸಮಂಜರಿ ನೋಡೋರ್ದ್ರಿ ನೀವು ಆರ್ಕೆಸ್ಟ್ರಾ. ನಾವೆಲ್ಲಿ ಹೋಗೋರ್ದೇವು? ತೋರ್ನಾಳಿ ಹನುಮಪ್ಪ ಹೋಗೋರ್ದೇವು. ನಿನ್ನೆ ರಾತ್ರಿ ಬಾರಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಒಂದು ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಕಟ್ಟಿ ಬಂದೆವು. ಪರಮಾತ್ಮ, ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂತ ರಾಜನ ಹುಟ್ಟಹಬ್ಬ, ಅದಕ್ಕೊಂದ್ ಜನ ನಮ್ಗೆ ನಾಳೆ ಒಂದಿನ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿ ಕೊಡುತ್ತೇಳಿ ಹನುಮಪ್ಪ ಬೇಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಹಂಗ ಮಾಡ್ಯಾನ ಗೊತ್ತ. ಇಂದು ರಾತ್ರಿ ಬಾರಾಕ್ ಹೋಗಿ ಕಾಯಿ ಹೊಡೆದು ಬರುದಕ್ಕೆ ಹೋಗಿ. ಹೋದ ವರ್ಷ ಕಟ್ಟಿದ್ದೀವಲ್ಲ.
त्या साईडला बसली, जपून बसा बरं का. दोघांचे मिळून 260 किलो वजन आहे. हा. पुजारी, जपून बसा.
पहलवान जी, कुश्ती दिखाइए, कुश्ती दिखाइए.
तुम्ही जो महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेत जलवा दाखवलेला आहे, उमेश मथुरा जी, आपके साथ अनुभव की कमी नहीं है, उस तौर पे आपको कुश्ती करना पड़ेगा. आज पृथ्वीराज मोहोळ उमेश मथुराच्या विरोधात काय कारनामा करण्यास समर्थ झाला. कुस्ती तर स्वीकारलेली आहे, पण विजयश्री माळ जर गळ्यात घालून घेतली तर अख्ख्या देशामध्ये स्पर्धेतली कुस्ती आणि मैदानी कुस्ती करणारा पृथ्वीराज मोहोळ असा ब्रँड लागल. भात्यातला बाण कारण त्याच्यावर लक्ष वेधा. जसा अर्जुनाला पक्षाचा डोळा तेवढा दिसतो तुला, तेवढा समोरचा तेवढाच पैलवान दिसतो. ए देवा, ए देवा थापा, ए चलो अंदर चलो. कहा है देवा? देवा, तुम कहा हो? प्रकट हो जाओ. किसी को भूख लगी है, किसी को प्यास लगी है, ये सब भूलकर कुश्ती सब जन देख रहे हैं.
ಸತತ 7 ತಾಸಿನಿಂದ ಯಾರು ಜಾಗನ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ. ಯಾರು ಅದನ್ನು ತಡೆದಾರು, ಯಾರು ಅದನ್ನು ತಡೆದಾರು. ನೀರಿಲ್ಲ, ನಿಡಿ ಇಲ್ಲ. ಎಷ್ಟು ಕುಸ್ತಿ ಮೇಲೆ ಪ್ರೇಮ ಇರ್ಬೇಕು ನಿಮ್ಗ.
संसार विसरून, कुटुंब विसरून.
8 मिनिट समाप्त. पृथ्वी आद्या, 8 मिनिट समाप्त. चलिए पहलवान जी, कुश्ती करिए. घुटने नीचे नहीं रखा अभी तक किसी पहलवान ने. कोणीही पहलवानाने गुडघा नाही टेकला अजून खाली.
बरोबर, सावध भूमिका अजून तरी चाललेली आहे. रिस्क घेऊन कुस्ती खेळताना पैलवान दिसत नाही. रिस्क उठाओ, नाम कमाओ. चलो उमेश मथुरा जी, आप हिंदुस्तान के मशहूर पहलवान हैं.
पहलवान पृथ्वीराज मोहोळ आप देश के मशहूर पहलवान बनाने के रास्ते पे खड़े हैं. चलो, भात्यातला बाण काढा, त्याच्यावर लक्ष वेधा. 106 डाव आहेत. घाम येणार आहे, परत पकड ढिली होणार आहे, परत ग्रीप सापड. चलो चलो चलो. आगे वाले पहलवान को भगा भगा के मारता है देवा. चलो, देवाला येऊ द्या, जागा सोडा. गर्दीमध्ये देवा दिसना, उंची कमी आहे. कुस्ती कशी करवून घेतली जाते हे दोन्ही पैलवानला समज महान मला रतनांना मठपती दिलेला
छोड़िए दादा, आपको अगर कुश्ती दिखाना है
होत असते. एका दिवसात कोण अशा शिखरावर जात नाही. एवढ्या मोठ्या पैलवानांनी शब्द ऐकावा, एवढी मनस्थिती, तेवढी तयारी, त्यासाठी फार मोठी तप पूर्ण केल्यानंतर माणूस तिथपर्यंत पोहोचतो. आणि देवा अंदर आ रहा है, देवा को छोड़िए. पहलवान रविंद्र कुमार हिमाचल प्रदेश, आप भी चलिए अंदर. रविंद्र कुमार हिमाचल प्रदेश, एक कुश्ती के बाद आपकी कुश्ती होगी.
नेपाल से देवा आया है.
ಈ ಒಂದು ದೇವತಪ್ಪ ಪೈಲ್ವಾನನ್ನ ಆಶೀರ್ವದಿಸಲು ಪ್ರಭಾಕರ್ ಕೋರೆ ಬ್ಯಾಂಕಿನ ಎಲ್ಲ HODಸ್ಗಳು ದಯಮಾಡಿ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ದೇವತಪ್ಪ ಕುಸ್ತಿಯ ಒಂದು ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನ ಬ್ಯಾಂಕಿನ HOD, ಎಲ್ಲ HODಗಳು ದಯಮಾಡಿ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ.
दोन्ही जिगरबाज मल्ल आहेत. फार जिद्दारीनं कुस्ती चाललेली आहे. उमेश मथुरा कुस्ती खेळण्याचा अनुभव, थोडीशी आक्रमक झलक दाखवलेली आहे पैलवान पृथ्वीराज मोहोळ, पण अनुभवाला जवळ असणारे उमेश मथुरा या पैलवान तो हल्ला रोखलेला आहे. परत समोरासमोर कुस्ती, परत मनगटाला मनगट भिडलेला आहे.
चलो चलो पहलवान जी, कुश्ती करो, कुश्ती करो.
हलगीवाले जपून बसा.
16 मिनट समाप्त, 4 मिनट बाकी, 4 ನಿಮಿಷ ಬಾಕಿ ಇದೆ. चलिए अंदर चलिए पहलवान जी, अंदर आइए. वो पीछे जाएंगे तो क्या खींचने के लिए हम आएंगे? आप खींच के लेना, आप पलट के लेना. चलो चलो अंदर चलो, कृपया अंदर चलो, कुश्ती लड़ो. शाबाश शाबाश, लड़िए लड़िए, कुश्ती लड़िए, चलिए शाबाश.
सिकंदरच्या विरोधात लढणारा पैलवान सत्येंद्र मुकरिया हरियाणा केसरी आखाड्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. अतिशय सुंदर फाईट आज पाहायला मिळणार आहे. परत चौदंडी सुरू, गर्दन खेच सुरू.
18 ಮಿನಿಟ್ ಮುಕ್ತಾಯ ಆಗಿದೆ.
आणि धोबी मारण्याचा प्रयत्न. वा, आणि तो धोबी पछाड हलवतो पहाडच्या पहाड. आता मात्र एक हातातला सुंदर बाण बाहेर काढला होता, ब्रह्मास्त्र काढलेलं होतं, पण त्यातून सुटका उमेश मथुरांनी करून घेतलेली आहे. समोरासमोर कुस्ती. वा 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 वा.
पूरा पकड़ लीजिए, तभी तो स्टार्ट कहूंगा. Ready start.
पंच फिरत राहा वस्ताद, मठपती वस्ताद फिरत राहा.
ये कमर पकड़ के बाद में आप हाथ बदल लीजिए, जांग पकड़िए, कुछ भी करिए. स्टार्ट.
शबाश. कब्जा पृथ्वीराज मोहोळ कळालेला आहे. पहिला टॉस उमेश मथुरा या पैलवानं जिंकलेला होता. परत पृथ्वीराज मोहोळ मोठ्या तडफेने निघून गेलेले होते. 2 मिनिटाची वेळ दिलेली आहे. कडक शिस्तीमध्ये त्यांना सांगितलेलं आहे रतन अण्णांनी. आणि त्यानंतर मात्र दुसरा टॉस पृथ्वीराज मोहोळ या पैलवानं जिंकलेला आहे आणि पृथ्वीराज मोहोळकर कब्जा आलेला आहे.
पहलवान उधर घुमो.
2च मिनिट फक्त बैठ्या अवस्थेत कुस्ती ठेवली जाते, नंतर लगेच बसवलं जाते प्रतिस्पर्धीला. परत वरचा पैलवान खाली, खालचा पैलवान वर. ही रिझल्ट लावण्याची किमया फक्त बेळगाव जिल्ह्यामध्ये अंकलीमध्ये घडते. कब्जा तर आहे, पण एवढ्या मोठ्या पैलवानच्या विरोधात ऍक्शन घेत असताना फार विचार करून निर्णय घ्यावा लागतो. अशा कुस्तीमध्ये विजय किंवा पराजय याची किंमत किती मोठी मोजावी लागते.
1 मिनट 20 सेकंड समाप्त हुआ है. ऊपर वाले पहलवान जान ले.
चलो चलो.
अजून 40 सेकंदामध्ये.
40 सेकंड बाकी.
त्यामध्ये जर पृथ्वीराज मोहोळ काय करू शकला नाही तर लगेच खाली बसवून उमेश मथुरा या पैलवानला कब्जा दिलाय. हो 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 हो.
ते कानून आलं नसतं, हे सगळे बघायला भेटलंच नसतं. ಆ ಕಾನೂನು ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದನ್ನೆಲ್ಲ ನೋಡೋದು ಆಗತ್ತಿದ್ದಿಲ್ಲ ನಮಗೆ.
अतिशय सुंदर.
ಓಹೋ.
आणि निघून गेलेले आहेत.
ಓಹೋ. डाऊन वरती नहीं, आप कब्जा दो ना, कब्जा पकड़ो यार, क्या कमर में हाथ खड़े हो रहे हो? चलो.
शबाश.
स्टार्ट.
आणि कब्जा मात्र उमेश मथुरा कोणाच्या 2 मिनिटासाठी आलेला आहे. सतर्क पृथ्वीराज मोहोळ, महाराष्ट्र केसरी आहे, हिंदुस्थानचं भविष्य आहे. ज्या पैलवानने यशाचं शिखर गाठलेलं आहे अशा पैलवान बरोबर लढत असताना पृथ्वीराज मोहोळचा कस पणाला लागलेला आहे. आणि उमेश मथुरांना माहिती आहे पृथ्वीराज मोहोळ आज आपल्या विरोधात काही करू शकला तर त्याची फार मोठी किंमत मोजावी लागणार आहे. आणि पृथ्वीराजला हा विजय आत्मसन्मान देणार असेल. घुटना ठेवलेला आहे पैलवान उमेश मथुरा या हिंदुस्थानच्या दिग्गज पैलवानानं महाराष्ट्राच्या लाडक्या पैलवानाच्या विरोधात. आणि घुटना आणि पंचाचा निर्णय अखेरचा. आणि उमेश मथुरा या पैलवानला घुटना डावावरती पंचाने विजय घोषित करण्यात आलेला आहे.
उमेश मथुरे ही.